नमस्कार रसिक हो. आई तुळजाभवानीची कृपा, आई वडील सासू सासऱ्यांचे आशीर्वाद, नवऱ्याची पूर्णतः साथ, समस्त जागर ग्रुपच्या सदस्यांचे सहकार्य, या साऱ्या बळावर आमच्या जागर ग्रुपने आज गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर 16व्या वर्षामध्ये यशस्वी पदार्पण केले आहे. यात तुम्हा सर्व रसिकांची आम्हाला भरभरून दाद मिळाली, शिवाय उदंड प्रतिसादही मिळाला. त्यासाठी मी सर्वांची कायम ऋणी राहील. 2009 साली गुरुपौर्णिमेच्या दिवशी जागर ग्रुप या नावाने आमचा हा ग्रुप सुरू झाला. पहिल्याच वर्षी ऑगस्टमध्ये एका मैत्रिणीच्या भावजईची आणि एका ओळखीच्या काकूंच्या सुनेची मंगळागौर केली आणि मग त्यानंतर कधीच मागे वळून बघितले नाही. मग सातत्याने डोहाळे जेवण, बारसे, मंगळागौरीचे खेळ, हळदीची पारंपरिक गाणी, उपनयन संस्कारामध्ये कार्यक्रम, मुहूर्ताची गाणी, नवरात्र उत्सव, गणपती उत्सव, श्रीमद भागवत, देवी भागवतामध्ये विशेष कार्यक्रम, शिवमहापुराण आणि संतांच्या भारुड गवळणींचा विशेष कार्यक्रम, हे सगळे कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर सादर केले. त्यात साथ दिली असंख्य प्रेमळ मैत्रिणींनी. आणि आश्चर्य म्हणजे जागर ग्रुपमुळे माझ्याशी जोडल्या गेलेल्या सगळ्या मैत्रिणी संस्कारी आणि आध्यात्मिक आवड असणाऱ्याच मिळाल्या. म्हणूनच सांगायला अत्यंत अभिमान वाटतो, आनंद वाटतो की गेले 15 वर्ष सातत्याने आम्ही साऱ्या जणी मिळून आपल्या रूढी परंपरा, आपली संस्कृती जतन करण्याचा आणि आपल्या परंपरा पुढच्या पिढीला देण्याचा सातत्याने प्रयत्न करतोय आणि यापुढेही करत राहू. यात समस्त रसिकांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले, प्रेम दिले, त्यामुळे हा प्रवास आणखीनच सोपा झाला. आमचे रसिक मायबाप आमच्या कार्यक्रमांची जेव्हा आतुरतेने वाट बघतात ना, तेव्हा जन्माचे सार्थक झाल्यासारखे वाटते. आजच्या या आमच्या यशामध्ये खूप जणांचा वाटा आहे. त्यात सर्वप्रथम सद्गुरू श्री माई महाराज आणि आडगावकर गुरुजी यांचे नाव मी आदराने घेईल. नंतर माझे आई वडील, मामा मामी, सासू सासरे, नवरा, माझ्या जागर ग्रुपच्या सगळ्या मैत्रिणी, श्री वैद्य काका आणि सौवैद्य काकू, श्रीमती कुमुदताई गोसावी आणि सगळ्या ग्रुपमधील सदस्यांच्या कुटुंबातील लोक, हे सर्वजण पाठीशी होते, म्हणूनच आम्ही आज इथवर येऊन पोचलो आहे. दिव्य मराठीच्या पत्रकार रोशनी मॅडम यांचे तर मी विशेष आभार मानेल. आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना की माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत हे कार्य असेच चालू राहावे आणि या कार्यात सगळ्यांची अशीच अनमोल साथ मला लाभावी. परत एकदा सगळ्यांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.